MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा येथे मूक मोर्चा हुबळी येथे झालेल्या हल्ल्यातील आरोपीस कडक शासन करणे. प्रतिनिधी विशाल देशमुख. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमरगा येथे हुबळी येथे झालेल्या हल्ल्यातील आरोपीस कडक शासन करण्याबाबत मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना देण्यात आले. सौंदत्ती जिल्हा हुबळी येथील वीरशैव लिंगायत जंगम समाजातील मुलीवर झालेल्या हल्ल्यातील आरोपीस कडक शासन करावे, जेणेकरून पुन्हा असे प्रसंग मुलीवर होणार नाहीत, तरी साहेबांनी या अर्जाचा विचार करावा असे सकल हिंदू समाज म्हणाले व सर्व हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सौंदत्ती हुबळी या ठिकाणी घडलेली घटना, कुमारी नेहा हिरेमठ हिचा एकतर्फी प्रेम प्रकरणातून म्हणजेच लव जिहाद प्रकरणातून जी गेल्या काही दिवसांमध्ये हत्या झाली, ती मानवतेला काळीमा फासणारी हत्या या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा घटना भारत देशामध्ये वारंवार वाढत आहेत. या घटनांना पायबंद व्हावा म्हणून आम्ही आज सकल हिंदू समाज, सकल जंगम समाज, लिंगायत समाज संघटना, शिव बसव प्रतिष्ठान, बसवरत्न सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं माननीय उपविभा विभागीय अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. या आरोपीवर कठोर अशी कारवाई व्हावी, त्याला फाशीची शिक्षा त्वरित ठोठावण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला चालवण्यात यावा असं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सर्वांना माझं एक आव्हान आहे की अशा घटना घडू नयेत यासाठी परिसरामध्ये आपण सर्वांनी सजग राहून काम करावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.